मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. सोडून माझं माहेर बाई, सोडून माझं माहेर बाई, जाणार माझ्या घराला बाई, जाणार माझ्या घराला बाई. जवळ बसा ग विसरू नका ग लोभ मनामध्ये असावा. जवळ बसा ग विसरू नका ग लोभ मनामध्ये असावा. आज जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. आज जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. नटवा मला करुणी साज, नटवा मला करुणी साज, होईल माझं लगीन आज, होईल माझं लगीन आज. वाजत गाजत आली वरात, प्रेमाने निरोप द्यावावा. वाजत गाजत आली वरात, प्रेमाने निरोप द्यावावा. आज होई जाईन माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. आज जाईन माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या ग या तुम्ही या ग या. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. आज जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. धन्यवाद.